मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरण संदर्भाची. तर मित्रांनो, महावितरणने MSEDCL advertisement number 08/2023 आणि 01/2024 संदर्भाची जी लिस्ट आहे ती जाहीर केलेली आहे. यामध्ये Diploma Engineer Trainee distribution म्हणजे इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलची डायरेक्ट रिक्रुटमेंट, तसंच Diploma Engineer Trainee distribution म्हणजे इलेक्ट्रिकलची जे काही त्यांची इंटरनल रिक्रुटमेंट होती, तर त्या संदर्भात आणखी एक जे लिस्ट आहे ही त्यांनी जाहीर केलेली आहे ज्युनियर इंजिनियरसाठी. तर आता आपण यामध्ये बघूया त्यांनी काय सांगितलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही PDF download झालेली आहे. जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता. येथे दिलेलं आहे की इंटरनल आणि जे डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे त्या संदर्भात ऑक्टोबर 2024मध्ये परीक्षा घेण्यात आलेली होती आणि यासाठीची पहिली मेरिट लिस्ट जी आहे ही 14 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आलेली होती. त्यानंतर जे आहे आता त्यांनी ही नव्याने लिस्ट जे आहे जाहीर केलेली आहे. मुद्दा क्रमांक 6मध्ये दिला आहे, the appointment of the candidate for the post of diploma engineer trainee distribution or civil is subject to the outcome of the petition. जे 13,845/2024ची जी पिटिशन आहे त्याच्या आदेशान्वये जे आहे ही लिस्ट लावण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवाराचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते सुद्धा लवकरच केलं जाईल आणि त्या संदर्भात तुम्हाला मेल वगैरेच्याद्वारे जे आहे कळवलंसुद्धा जाऊ शकतं. तर येथे दिलेलं आहे की तुम्ही तुमचे मेल ID वगैरे जे आहे ते चेक करत राहा. तर येथे जे आहे मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. यामध्ये सिव्हिलची लिस्ट आहे पहिल्या पानावरती, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे सेकंड पेज आहे येथे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 08/2023 आहे. तर यामध्ये जे आहे ही इलेक्ट्रिकलची लिस्ट आहे डायरेक्ट रिक्रुटमेंटची आणि ही जी थर्ड पेज आहे ही आहे मित्रांनो इंटरनल रिक्रुटमेंट. तर इथे जे काही महावितरणचे जे एक्झिस्टिंग एम्प्लॉईज आहे त्यांची ज्युनियर इंजिनियरपदी जे आहे निवड करण्यात आलेली आहे, तर त्यांची लिस्ट आहे. तर अशा प्रकारे जे आहे यामध्ये डायरेक्ट आणि इंटरनल रिक्रुटमेंटसाठी ही मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.